आता परत घे, घे आता परत ओपन करून दाखव.
त्याच खेकड्याच्या पोटातली पिल्लं.
आता ओपन कर. आता पिल्ले दाखव ना ओपन करून.
अरे बापरे, किती पिल्लं आहेत! बापरे बापरे बापरे, प्रचंड पिल्लं.
आलं विंचवाचं बिराड.
विंचवाचं बिराड पाठीवर, तशी खेकड्याची पिल्लं पोटामध्ये.
विंचू.
केळी ओतूर येथे मी आता आलेलो आहे आमचे मित्र वायाळ साहेब यांच्या घरी. गारवाडी, मस्त परिसर, मस्त वातावरण आणि त्यांचं हे घर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतोय. वा,
पाण्याचा खळाळणारा आवाज.
भरपूर पाऊस झालाय, ओढे व्हायला लागलेत, भात खाचरं भरलीत. मे महिन्यातील असं पहिलंच वातावरण असावं. या वर्षीचा मे महिन्यातला पावसाळा.
नाही, मला चिंच, आंबा, बोर आता घेत नाही. कारण एक जरी दोन चार दिवस आवडून.